नाही आता बो विधानसभेची निवडणूक लागलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यामुळं शिवसेनेतून इच्छुक असल्यामुळं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढत आहेत तर महाविकास आघाडीमध्ये मी इच्छुक उमेदवार असल्यामुळे पवारसाहेबांच्या भेटीला मी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो काय झालं काय चर्चा झाली अजून किती लोक अजित पवार गटाचे शिवसेनेचे किंवा पवार संपर साहेबांच्या संपर्कात येतो पवार साहेबांना मी एक इच्छुक उमेदवार म्हणून भेटायला आलो आणि साहेबांना जनतेमध्ये भोसरीमध्ये माझ्या नावाला किती पसंती आहे किंवा मी जनतेमध्ये जाऊन कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे निवडणूक लढू शकतो हे साहेबांना कळवलं आणि साहेबांना सांगितलं तुमचा आशीर्वाद माझ्या सोबत असावा आणि जरी मला उमेदवारी नाही मिळाली तरी मी महाविकास आघाडीचेच काम करणार आहे असे साहेबांना सांगितलं इच्छा तर आहे राजकीय महत्वाकांक्षा आहे निवडणूक लढवण्याची वरिष्ठांशी शिवसेनेमध्ये ठाकरे जागा जागा मुळात राष्ट्रवादीकडे आहे असं आपण कसं म्हणू शकता शिवसेने शिवसेनेने त्याच्यावर दावा सांगितलेला आहे भोसरी विधानसभेवर राष्ट्रवादीकडे कसे काय आखाडा भोसरीचा जरी असला तरी पैलवानाला असं म्हणायचं हा भोसरीचा आखाडा आता ते म्हणतात सर्व पण राजकीय आखाडा म्हणजे आज समाजकारणाचा असतो लोकांनी त्याला राजकीय आखाड्याला तो कुस्तीचा आखाडा केलाय खरं समाजकारणात आता आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपण पुढे जाऊ शकतो वस्तादच आहेत ते पैलवानाच्या पैलवानाच्या विरुद्ध तयारी करायला सांगितले आहे हो हो मी प्रवेश प्रवेश करतानाच उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की भोसरी विधानसभेवर या वर्षी नक्की बघवा फडकावणार आहे समोर पैलवान आहे ना पण असू द्या ना पैलवान त्यांनी काही फरक नाही पडत लढाई लढाई असते युद्ध युद्ध असतं कुणी असलं तरी आम्ही आमच्या ताकदीने लढणार आहे पण वाचतात तुमच्याकडे वाचतात आहेतच ना सोबत जिंकून येण्याच्या मेरिट वरती जागा वाटप केलं जात हो। तुम्ही शरद पवारांना आता भेटून सांगितलं का की मी जिंकून येऊ शकतो काय नेमकं बोलणं झालं पवार साहेबांना पवार साहेबांना मी सांगितलं मी दोन वेळा मतदारसंघ संपूर्ण माझा फिरून झालेला आहे युवकांचा आणि बोसरी मतदारसंघातील सर्व जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे खूप चांगल्या पद्धतीने मी निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो त्यामुळे साहेबांचा आशीर्वाद मला अपेक्षित होता तो घेण्यासाठी मी आलो होतो शिवसेनेला जागा थोडासा सांगायला आला तसं नाही मी सांगू शकत ना मी सांगितलं की जर मला उमेदवारी मिळते तर मी किती प्रभावीपणे येईल निवडणूक लढू शकतो आणि जिंकू शकतो तो साहेबांचा निर्णय असा कमोन गाईजिंग यू तुम सहीकिंग नाही आता ओके यू कॅन लर्न रोज का ढक्कन देना hmm. ये रेड वाला सही वाला देना ढक्कन पहिले तो सही पाणी पिना <laughs> <laughs> Monington Oxerich, proudly Indian. पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्या पासून मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सी टी आर कंपनी विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल, डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो